जळगाव शहर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शेख अहमद हुसेन गुलाम हुसेन यांच्या घरावर अज्ञातांकडून पहाटे चार वाजता गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. घटनेची माहिती होताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. निवडणूक विभागाचे सामान्य निरीक्षक, सामान्य पोलीस निरीक्षक, जिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हा पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्या घटनेची सखोल चौकशी होत आहे. अपक्ष उमेदवार शेख अहमद हुसेन गुलाम हुसेन यांच्या पहाटे चारच्या सुमारास ते झोपलेले असताना एका अज्ञात व्यक्तीने त्यांच्या घराच्या दिशेने तीन गोळ्या झाडल्या. त्यांनी एक मोठा आवाज ऐकला आणि तपासणी केल्यावर त्यांना दिसले की काचेच्या खिडकीचा चक्काचूर झाला आहे आणि गोळ्यांचे छिद्र सापडले आहेत. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे आणि चौकशी केली असता रस्त्यावर तीन रिकामी काडतुसे आढळून आली. झडती दरम्यान खोलीत एक गोळी सापडली. खोलीचा शोध सुरू आहे. शेख अहमद हुसेन गुलाम हुसेन हे ए I am I am चे जिल्हाध्यक्ष आहेत. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.